नमस्कार. <clears throat> काल तुकाराम डफळ यांना पोलीस संरक्षण मिळावं अशी एक पोस्ट व्हायरल केलेली आहे. आता त्या पोस्टप्रमाणे सरकार किंवा पोलीस डिपार्टमेंट किंवा प्रशासन तुकाराम डफळ यांना पोलीस संरक्षण देणं आवश्यक आहे का नाही ते त्यांनी ठरवायचं आहे. कारण पोलिसांचं खातं, त्याचा जो उपयोग चालू आहे, दुरुपयोग चालू आहे. बहुतेक सत्तेमध्ये असणारे मंत्री संत्री काय असतील, आमदार खासदार कसे कोणत्याही प्रकारे निवडून गेलेले असले तरी त्यांना काहीतरी असे सुरक्षेचे कॅटेगरी आहेत. वाय सुरक्षा, झेड सुरक्षा, ए सुरक्षा, ओ सुरक्षा. आणि त्याच्यामुळे काय होतं, ही जी यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा, ज्या यंत्रणेवर कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी असते, त्यांचा वेस्टेज ऑफ टाईम होतो. आणि हे स्वतःला VIP समजतात. ॲक्च्युली VIP नसतात पण समजतात, कारण ते कसे निवडून गेले हे सर्व समाजाला माहीत असतं. त्यामुळं त्यांच्या हातात ती सत्ता आली म्हणून त्यांचा वापर करतात. आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी जी व्यवस्था आहे, पोलीस यंत्रणा आहे, त्यांचा वेस्टेज ऑफ टाईम होतोय. आता त्याच्यामुळे फार यांना प्रसिद्धी मिळते असं नाही, त्यांना प्रसिद्धी नसते म्हणून ते यान केन प्रकारे प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना संरक्षणाची गरज नसते. त्यांच्यापैकी अनेक जणांकडे कार्यकर्ते नावाची टोळी असते, तीच त्यांची सबसेट आहे. कारण त्या कार्यकर्त्या नावाच्या टोळीचं त्यांचं स्थान असतं संपर्क कार्यालय. संपर्क कार्यालयात जाणारा जो तरुण असतो तो त्यांच्या टोळीत सामील होतो. आणि यांच्या अशाच लोकांकडे ते कट्टे का काय म्हणतात, बेकायदेशीर ते हत्यारं वगैरे असतात. आता त्या हत्याराचा ऑल the most एखादा पकडला गेला तर पोलीस यंत्रणा त्याच्यावर आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा कलम लावते आणि तो विषय तिथं संपतो. आता या पोलीस यंत्रणेला जर खरंच स्वतंत्र अधिकार दिले, त्यांचा वापर जर खरंच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी केला, कारण त्याच्यामध्ये पोलिसांना राईट टू सेल्फ डिफेन्स, स्वसंरक्षण हा IPCमध्ये, जुन्या IPCमध्ये कलमं होते, त्यामध्ये राईट टू प्रायव्हेट डिफेन्स खालीच त्यांना हत्यारं वापरता येतात, पोलिसांना हत्यारं कायदेशीर मार्गाने वापरता येतात.
जर हे कट्टे बहादर आहेत, कट्टे बहादर, त्यांना काही तसा कायद्याचं संरक्षण नाही, परंतु त्यांना काही भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, गुंड प्रवृत्तीच्या नेत्यांचं संरक्षण असेल म्हणून ते कायद्याचं संरक्षण नाही आणि त्यांच्यावर दहशत पोलिसाची जात नाही. मग त्यांच्यावर दहशत निर्माण करायची म्हणजे काय करायचं? पोलिसांना स्वतंत्र असं काम करू द्यायचं. नाहीतर यांचं जे आर्म्स ॲक्ट कट्टे बिट्टे घेतात यांच्यावर असे कलम पेपरमध्ये लावून उपयोग नाही. पोलिसांना अधिकार जर दिले की या कट्टे बहादरांना तिथंच खतम करा, कारण तो राईट ऑफ प्रायव्हेट डिफेन्समध्ये दिलेला आहे. कट्टा वापरतो म्हणजे काय? His intention is to kill somebody. कट्टा वापरतो म्हणजे तो दुसऱ्याला मारण्यासाठी वापरतो, तलवार वापरतो म्हणजे दुसऱ्याला मारण्यासाठी वापरतो. यांच्यावर जर हे फक्त बगलबच्चे आहेत, काही भ्रष्ट नेत्याचे बगलबच्चे आहेत म्हणून फक्त पोलीस फॉर्मल त्यांच्यावर केस दाखल करतो, आर्म्स ॲक्ट लावतं, कलम लावतं आणि संपवतं. पण तसं होणार नाही. सैनिक समाज पार्टीची विचारधारा अशी आहे की ही पोलीस यंत्रणा सज्जनच आहे, त्यांना चांगले ट्रेनिंग मिळालेली आहे आणि त्यांची ड्युटी आहे की आम समाजातील नागरिकांचं संरक्षण करायचं आहे आणि ती जबाबदारी कायदेशीर जबाबदारी आहे. म्हणून आम्ही फॉर्मल म्हणून जर आमचे तुकाराम डफळ हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सैनिक समाज पार्टीची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे, ते महाराष्ट्रभर फिरत आहेत, पायाला भिंगरी लावून फिरत आहेत. जर let me no उदाहरण म्हणून आम्ही पोस्ट व्हायरल केली आहे. तुकाराम डफळला जर पोलीस संरक्षण दिलं तर ते फॉर्मल होणार नाही, ते एक उदाहरण होणार आहे की सज्जनासाठी सुद्धा पोलीस यंत्रणा स्वतः होऊन सज्जन आणि धुरंधर अशा तुकाराम डफळ सारख्यांना जर संरक्षण दिलं तर that is example आणि तेच पोलिसांचं कर्तव्य आहे. आणि मला वाटतं की त्याची जबाबदारी तथाकथित पोलीस अधीक्षक यांनी स्वीकारावी, जेणेकरून समाजामध्ये सज्जन माणूस सुरक्षित राहू शकेल. आणि एकट्या तुकाराम डफळला पोलीस संरक्षण दिलं तर महाराष्ट्रातील तमाम सज्जन माणसं सुरक्षित असल्याचा आभास, खात्री निर्माण होईल. त्यामुळे पोलीस यंत्रणेला विनंती करण्यात येत आहे की प्रथम तुकाराम डफळ यांना तुम्ही पोलीस प्रोटेक्शन म्हणून एक पोलीस कॉन्स्टेबल दिला तर मेहरबानी होईल, ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.